उद्धवजी, पण ओबीसी मधनं आरक्षणाची जी मागणी होते आहे, या संदर्भात तुमची भूमिका काय तुमच्या?
बघा, माझ्या भूमिकेला आता काहीच अर्थ नाही आहे. माझं म्हणणं होतं, मी तेव्हा मांडलेलं आहे. अगदी आंतरवली सराटीमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सुद्धा मी जरांगेच्या समोर उभं राहून मी बोललेलो आहे. आता मला माझं मत असं आहे की सरकारने हा प्रश्न हाताळला पाहिजे, प्रश्न हा त्यांनी सोडवला पाहिजे. दहा जणांना त्यांच्या भूमिका विचारण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही आणि थेट आंदोलक बोला ना.
केवळ गॅझेटच्या आधारावर केवळ गॅझेटच्या आधारावर सरसकट आरक्षण देता येणार नाही, असं शिंदे समितीचं म्हणणं आहे.
नाही पण उद्धवजी उद्धवजी
तर ते शिंदे समितीने सांगावं काय करायचं ते मग.
नाही पण उद्धवजी, यामध्ये जरांगे हे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक करतात आणि मुख्यमंत्र्यांवर टीका करतात, तुम्हाला आश्चर्य नाही वाटत?
हा आता बघा, हा शेवटी जरांगे पाटलांचा विषय आहे. त्यांना कोणाकडनं काय काय अनुभव आले असतील तर ते त्याप्रमाणे ते बोलत असतील. पण एकूण काही जरी झालं तरी ज्यांची ते आता कौतुक करत असतायत असं तुम्ही म्हणतायत, त्यांनी सुद्धा त्यांना फसवलंच आहे ना. ते इतके वर्ष म्हणजे अडीच वर्ष का होईना मुख्यमंत्री होते, आता एक वर्षभर उपमुख्यमंत्री आहेत, का नाही त्यांना न्याय देऊ शकत? त्याच्यामुळे नुसती टोलवाटोलवी या सरकारकडनं चाललेली आहे. ही टोलवाटोलवी बंद करून जो काय आहे तो सन्मान्य तोडगा त्यांनी काढला पाहिजे.
उद्धव साहेब, काय वाटतं,
ठीक आहे.
नाही
कोण कोण असू शकतं ह्या आरक्षणाच्या मागणीखाली एवढा जो मुंबईत हंगाम उसळलेला आहे, आतापर्यंत जे मोर्चे निघाले
अन्याय
कोणाचं?
आतापर्यंत त्यांच्यावर, त्या समाजावर झालेला अन्यायच असू शकतो ना या आंदोलनाच्या पाठी, आणखीन कोण असू शकतं?
नाही पण ऐन
ठीक आहे.
राजकीय राजकीय
गणेशोत्सवात ऐन गणेशोत्सवात हे आंदोलन होतं आहे, समजा जर ते चिघळलं, कारण आता मुदत संपते.
बघा, या आंदोलकांना नाही, मला आंदोलक आंदोलक ही आंदोलक हे काही दहशतवादी नाही आहेत, ही मराठी माणसं आहेत. ते त्यांच्या हक्काने विघ्नहर्त्याच्या उत्सवात न्याय मागायला आलेले आहेत आणि त्यांना अशी अपेक्षा कदाचित असेल की सरकार देऊ शकत नाही तर हे विघ्नहर्त्या तूच आमच्यावरचं विघ्न दूर कर.
सर, हिंदी में Mohan Bhagwat Mohan Bhagwat
Thank you.
नहीं अभी हाँ
मोहन भागवत का एक बयान है कि पचहत्तर साल में रिटायरमेंट होना नहीं होना, इस बारे में मैं कुछ नहीं कह सकता, लेकिन पचहत्तर साल में रिटायर कोई भी हो सकता है.
पचहत्तर साल में उन्होंने कहा दो तीन बच्चे होने चाहिए.
हाँ, दो तीन बच्चे भी होंगे.
नहीं, मतलब उनको जो भाजपा की स्थिति है वो देखी नहीं जा सकती. उन्होंने जो सलाह दिया दिया है कि दो तीन बच्चे होने चाहिए, वो शायद अगर वो सारे लोग मानेंगे तो उनके पार्टी को बाहर से लोग लेने की जरूरत नहीं पड़ेगी, इसलिए उन्होंने दिया होगा.
सर, अमित शाह कल मुंबई महाराष्ट्र दौरे पर आ रहे हैं.
सर नाही, जाऊ दे, चल,
Sir
Thank you.
हा चला, जय महाराष्ट्र.
जरांगेवर हिंदी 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 जरांगेवर हिंदी हिंदी हिंदी
जरांगे.
नाही बस, प्लीज, अरे प्लीज
एक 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 साहेब, एक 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 जरांगेवर हिंदी साहेब.
तुम्ही प्लीज जरा प्लीज जरा करून घ्या ना. Thank you.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.